फोर टक्स ब्लाऊज मी कटिंग केलेला आहे, त्याला टक्स कशा पद्धतीने घ्यायचे ते दाखवणार आहे मी. हा पुढचा भाग आहे आपला. काचपट्टी बटनपट्टी असते त्या साईडून आपल्याला आतमध्ये चार इंच घ्यायचं आहे. चार इंचावर कुठल्याही साईजचा असू द्या ब्लाऊज, चार इंचावर टक्स घ्यायचा आहे. आणि उभा टक्स दोन इंचाचा घ्यायचा आहे. दोन इंचाचा उभा टक्स घेतलेला आहे. आता इथून तुमची किती कपडा भरतोय त्याच्या ह्याच्यावरती घ्यायचे, सात इंच भरती आहे. ह्याचा आपला घ्यायचा आपल्याला. मध्यभागी हा दीड इंचाचा टक्स ठेवायचा आहे. आणि मुंड्या साईडून मुंड्या साईडून आपल्याला हा साडेपाचचा मुंडा आहे माझा, मग आपण साडेपाचवर मार्किंग करायची. हे बघा अशी तिरकी तिरकी मार्किंग करायची साडेपाचवर, अशी साडेपाचचा मुंडा आहे. आणि इथून साडेतीनचा टक्स घ्यायचा आहे. मुंड्या साईडून साडेतीनचा टक्स ठेवायचा आहे. प्रत्येक टक्समध्ये दोन इंचाचा गॅप राहिला पाहिजे. आता इथून ही फिटिंगची साईड आहे, फिटिंगच्या साईडून चार इंचाचा टक्स मी घेतलेला आहे. हे टक्स घेतले का नाही की हा टक्स कितीचा घ्यायचा हा आपल्याला अंदाज कळतो, कारण आपल्या इथं फिटिंग कुणाचं कमी असतं कुणाचं जास्त असतं, त्यासाठी हा टक्स आपल्याला हे तीन टक्स घेतल्यानंतर ना हा शेवटचा टक्स घ्यायचा आहे. मग ह्याचा आपला अंदाज बरोबर आपल्याला भेटतो, आपल्याला इथं किती गॅप ठेवायचा आहे अशा पद्धतीनं. आता हे डार्क करून घेऊन दुसऱ्या पिसावर असंच आपण छापून घ्यायचे. व्हिडिओ छोटासाच आहे पण महत्त्वाचा आहे, आपल्याला टक्स पॉईंट कसे द्यायचे ह्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा. असं मांडून घेऊन आपल्याला असं बघा आता मी एक पीस तुम्हाला दाखवते. धागा मी सफेद जोडलेला आहे. आता या सफेद धाग्यानंच मी टक्स सिंगल शिलाई लावून टक्स दाखवते कसे घ्यायचे. हा टक्स असा उचलायचा, दोन्ही साईडून असा उचलून घ्यायचा आहे आणि पाऊण इंचावरच शिलाई मारायची. जास्त छातीची बाई असेल तर अर्धा इंच घ्यायचा आणि कमी छातीची बाई असेल तर पाऊण इंचाचाच घ्यायचा आहे. पाऊण इंच म्हणजे अर्ध्या इंचातला पण कमी, अर्ध्या इंचाला पण कमी घ्यायचे कमी छातीवालीला. आता ते फुगा राहून जात, छाती कमी असते आणि ब्लाऊजचा फुगा तसाच राहून जातो, त्यासाठी नॉर्मल असं टक्स मारून घ्यायचे. जास्त छातीच्या बाईला अर्धा इंचाचा टक्स भरपूर होतो. हे बघा, असे टक्स असले म्हणजे छातीला ब्लाऊज बरोबर बसतो. अशा पद्धतीने टक्स लावाल तर ब्लाऊज छातीमध्ये एकदम गोल आकाराचा ब्लाऊज बसतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.